nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
श्रींचा 146वा प्रकट दिन उत्साहात साजरा. शेगावात उसळला भक्तिसागर. पालखी सोहळ्यामध्ये हजारो वारकरी सहभागी. गजानन आवलिया अवतरले जग ताराया, गणगण गणात बोतेच्या गजरात शेगाव येथे संत श्री गजानन महाराज यांचा 146वा प्रकट दिन सोहळा उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी संतनगरी शेगावात भाविकांचा भक्तिसागर उसळला होता. या प्रकट दिनोत्सवाला 1 मार्चपासून सुरुवात झाली असून या अंतर्गत दररोज काकडा, भजन, प्रवचन, हरिपाठ, कीर्तन आदी कार्यक्रम पार पडले. दरम्यान या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी राज्यभरातून तब्बल 1000च्या वर दिंड्या शेगावात दाखल झाल्या आहेत. भाविकांची मोठी गर्दी सध्या विदर्भ पंढरीत श्रींच्या दर्शनासाठी झाली आहे. दुपारी श्रींची पालखी शहरातून निघाली. यात लाखो भाविक आणि वारकरी सहभागी झाले होते. आज सकाळपासून गजानन महाराजांच्या मंदिरात श्रींच्या प्रकट दिनानिमित्ताने दर्शनासाठी भक्तांच्या रांगा लागल्या होत्या. अत्यंत शिस्तीत भक्तांनी श्रींचे दर्शन घेतले. प्रकट दिनी श्रींच्या पालखीची दुपारी 2 वाजता रथ, मेना, गज, अश्वासह नगर परिक्रमा काढण्यात आली. दिंड्यांच्या आगमनामुळे विदर्भ पंढरीत भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते.
नमस्कार, माझं नाव प्रफुल्ल ज्ञानेश्वर वाघमारे. मी प्रॉपर इथलाच आहे, बट राहतो हैदराबादला. आमचे योगायोग जुळून आले की आम्ही काही कारणास्तव इकडे आलो होतो, त्यामुळे आम्हाला प्रकट दिनाला इथं यायची आम्हाला संधी मिळाली. माझी पूर्ण फॅमिली आहे.
काय नेमकी भावना आहे आज?
आज नेमकं म्हणजे सांगायचं झालं तर हा काही फर्स्ट टाइम नाही आहे खरं तर आमच्या प्रकट दिनासाठी, बट बऱ्याच वर्षी आम्ही इथं येऊन गेलो आहे. पण आज म्हणजे खरं तर सांगायचं झालं तर बाकी ठिकाणी आम्ही बरेचसे देवस्थान फिरलो आहे, पण इथं आल्यानंतर जी मनाला प्रसन्नता मिळते ती कुठंच नाही आहे. मी तर म्हणतो अख्ख्या जगात आम्ही कुठे गेलो तरी इथं आल्यानंतर जे आम्हाला जी प्रसन्नता मिळते ते कुठंच मिळू शकत नाही. आणि इथली स्वच्छता सगळ्यात जास्त, आम्ही जर कुठल्या गोष्टीला जर इथं सराहना करतो स्वच्छता, कारण संस्थांची जी स्वच्छता आहे ती जगात कुठेच पाहायला मिळत नाही. मागणी सांगू शकत नाही, ते तर बस माझ्या मनात आहे, बट मी मनातून अशी इच्छा व्यक्त करतो की ती, आणि मला खात्री आहे की 100% ते मागणं पूर्ण होईलच, कारण की आमची तेवढी आस्था आहे देवावरती.
नमस्कार, जय गजानन. मी मिर्झापूर बार्शीटाकळी येथून पायीवारीसाठी आलेली आहे. गजानन महाराजच्या चरणी जी श्रद्धा आहे ती लीन करण्यासाठी या ठिकाणी सर्व जे भाविक भक्त आहेत ते मोठ्या संख्येने उपस्थित होतात आणि आमची सुद्धा भावना आहे की गजानन महाराजाच्या चरणी लीन झाल्यावर आपल्या सर्व मनोरथ पूर्ण होतात आणि म्हणून आम्ही या ठिकाणी पायीवारीसाठी आलेलो आहोत.
किती वर्षापासून आपण पायवारी करता?
मला वाटतं जवळपास माझी 7वी ही वारी आहे आणि माझ्या घरच्यांची ही जवळपास 11वी वारी आहे. आमचे सर्व कुटुंबियासह आम्ही सगळेजण इथे आस्थेने येतो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.